ऐतिहासिक किल्ले भुदरगड येथे paramotoring, paragliding, zorbing ball, water boating, kayaking, telescope व फ्लोटिंग जेटी अशा विविध साहसी खेळांच्या ॲक्टिव्हिटींचा शुभारंभ प्रमुख पाहुणे पालकमंत्री तथा राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते उत्साहात पार पडला. छत्रपती शिवरायांचा पदस्पर्श लाभलेला हा किल्ला भुदरगड तालुक्याचे वैभव मानला जातो. पर्यटन विकासाच्या दृष्टीनं किल्ल्याची डागडुजी, बालोद्यान आणि तलावातील बोटिंगची सुविधा यामुळे येथील पर्यटनाला नवे बळ मिळत आहे. नव्याने सुरू झालेली पॅराग्लायडिंग ॲक्टिव्हिटी पर्यटकांसाठी आकर्षक ठरणार असून भुदरगड पर्यटनाचे नवे केंद्र बनत आहे. किल्ल्याचे जतन, संवर्धन आणि पर्यटकांना दर्जेदार सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी प्रशासन व स्थानिक मंडळी प्रयत्नशील आहेत. या कार्यक्रमास के जी नांदेकर, बाळकाका देसाई, नाथाजीराव पाटील, नंदकुमार ढेंगे, दत्ताजीराव उगले, कल्याणराव निकम, ॲडव्होकेट शिवाजीराव राणे, जयवंतराव चोरगे, धैर्यशील भोसले, संग्रामसिंह सावंत, नामदेवराव चौगले आदी मान्यवर तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.